नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा उद्या 6 जानेवारी 2025 वार मंगळवार. उद्या आलेली आहे संकष्टी चतुर्थी. बघा, जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थीचा योग असतो तेव्हा त्या योगाला आपण अंगारक योग असे म्हणतो. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही अत्यंत फलदायी चतुर्थी मानली जाते, जी इच्छाप्राप्तीसाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, गणपती बाप्पांची कृपा कायम आपल्या घरावरती आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरती राहण्यासाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. बघा, <clears throat> अंगारकी संकष्टी चतुर्थी ही आपल्या घरात धन ऐश्वर यात वृद्धी आणण्यासाठी, मनात असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी, घरात सतत अपघात घडत असेल तर ते टाळण्यासाठी, तुमच्या घरात कायम सुख समृद्धी ऐश्वर हे सगळं प्राप्त होण्यासाठी ही चतुर्थी खूप महत्त्वाची असते. ही चतुर्थी उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत फलदायी मानली जाते. आता आपल्यापैकी असंख्य लोक उद्या अंगारक योगावरती गणपती बाप्पांच्या मंदिरात जाणार, कुणी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घालणार, म्हणजे प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही नक्की करणार. खरं तर आमच्याकडे प्रत्येक घरामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत धरलं जातं. सगळेच लोक उपवास करतात. या दिवशी कुठल्याही प्रकारचं काही अन्नग्रहण करत नाही. आता प्रत्येकाची प्रथा वेगळी असते. बघा, आपली खूप इच्छा असते बऱ्याच वेळा की मी सुद्धा उपवास करेल, मी सुद्धा चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची खूप सेवा करेल किंवा मी सुद्धा काही पारायण करेल, हे करेल असं पण ठरवतो, पण ते होत नाही. कधी कधी फिजिकल कंडिशन तशी नसते, कधीतरी सुतक असतं, कधीतरी बाहेरगावी जावं लागतं, त्यामुळे आपल्याला ते होत नाही. बघा, अशा वेळेस तुम्ही एखादा उपाय जरी केला तर तो उपायसुद्धा आपल्याला अत्यंत लाभदायक असतो. आणि असाच एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं, फक्त हा एक उपाय करा. किंवा ज्यांची एखादी कठीण इच्छा आहे, जी इच्छा पूर्णच होत नाही, सतत ती इच्छा अपूर्ण राहत आहे, तर त्यांनी हा उपाय नक्की करा. सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा फक्त तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यासोबत छोटासा हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या अडलेल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील. जी काही तुमची कामं अडली होती ती मार्गी लागतील. तुमच्या घरात असणारे क्लेश कलह थांबतील. घरामध्ये कायम सुख राहील, बाप्पांची कृपा राहील आणि तुमच्या घरावरती आलेलं कितीही मोठं संकट असेल तर ते या उपायाने टळून जाईल. आता मी तुम्हाला 3 उपाय सांगते, तिघांपैकी कुठलाही एक करा, पण नक्की करा. सगळ्यात पहिला उपाय आहे इच्छाप्राप्तीसाठी. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते, कुठलीही असेल, नोकरी असेल, व्यापार असेल, उद्योग असेल, मुलांसंदर्भात काही असेल, विवाह असेल, घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायचं आहे, कर्जमुक्ती, काहीही. त्यासाठी काय करायचं आहे तर उद्या दिवसभर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला एक छान नारळ घ्यायचा आहे. एकच पाणीदार असणारा, थोडी त्याला सालं असणारा एक नारळ घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने तो नारळ धुवायचा आहे आणि त्या नारळाच्या वरती तुम्हाला 21 दुर्व्यांची जुडी ठेवायची आहे. किती? 21. 21 दुर्व्यांची जुडी नारळावर ठेवायची. लाल धागा घ्यायचा आणि लाल धाग्याने हा नारळ आणि त्या दुर्वा त्या नारळाला घट्ट बांधायच्या. 7 वेळा धागा गुंडाळा, 7व्या वेळी शेवटी गाठ मारा. आता हा नारळ आपल्या उजव्या हातावरती घ्या. हा नारळ आपल्या उजव्या हातावरती घ्या. त्यानंतर आपली जी काही इच्छा असेल ती त्या नारळामध्ये व्यक्त करा. नारळात इच्छा व्यक्त केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचे स्तोत्र म्हणायचे आहेत. तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता, नाही येत तुम्ही गणपती बाप्पांचे जे गणपती अथर्वशीर्ष आहे ते म्हणू शकता. दोघांपैकी कुठलाही एक मंत्र तुम्हाला 7 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. आपल्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल तुम्ही तिथे ठेवा. तुम्ही मंदिरात जाऊन हा उपाय केला तरीही चालेल. फक्त हा नारळ तुम्हाला तिथे बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. थोडं एका वाटीत कापूर जळायचा आहे आणि त्या कापराचा धूर तुम्हाला त्या नारळाला अर्पण करायचा आहे. नारळाला कापराचा धूर अर्पण करत असताना ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः फक्त हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एवढं तुमचं करून झालं. आता हा नारळ तुम्हाला थोडा वेळ तिथे ठेवायचा आहे. घरात ठेवला असेल तर जास्त वेळ ठेवला तरीही चालेल, मंदिरात ठेवला असेल तर एक 15-20 मिनटं तरी ठेवायचं आहे. 15-20 मिनटं पूर्ण झाले किंवा घरामध्ये ठेवला तुम्ही 4-5 तास झाले की त्याच्यानंतर हा नारळ तिथून उचलायचा आहे आणि जिथे कुठे वाहतं पाणी असेल, एखादी नदी असेल, बघा वाहतं पाणी ओढा असेल तर अशा ठिकाणी हा नारळ तुम्हाला त्या पाण्यात अर्पण करायचा आहे. नारळ पाण्यात अर्पण करत असताना पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आहे. हा उपाय तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा तुम्ही जे त्या नारळात मागितले ते तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. पुढची चतुर्थी येण्याच्या आत त्यामध्ये तुम्ही जी इच्छा व्यक्त केलेली आहे ती इच्छा तुमची 100% पूर्ण होईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसरा उपायसुद्धा इच्छाप्राप्तीसाठीच आहे. सकाळी उठलात, अंघोळ वगैरे झाली की त्याच्यानंतर देवघराच्या समोर बसा, छान दिवा वगैरे लावा, मूर्ती असेल बाप्पांची तर अभिषेक घाला किंवा फक्त स्वच्छ पाण्याने धुवून ठेवली तरीही चालेल. जसं जमेल तसं करा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे. नाही लाल, सफेद घेतला तरीही चालेल. जो कुठला तुम्हाला भेटेल तो कागद घ्या, काळा सोडून. त्या कागदावर एका शब्दात आपली इच्छा लिहा. कुंकवाने, लाल कुंकवाने तुम्हाला त्या कागदावर हाताच्या या बोटाने किंवा मग मोरपंखाची काडी असेल त्याने, जसं जमेल तसं तुमची इच्छा फक्त एका शब्दात त्या कागदावर लिहायची आहे. हा कागद तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर आपल्या देवघराच्या समोर ठेवायचा आहे आणि तुम्हाला 7 हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरवे मूग 7, हिरवे मूग नसेल 7 तांदूळ घेतले तरीही चालतील. पहिला तांदळाचा दाणा किंवा हिरवा मूग घेतलेला आहे तर तो आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. आपली इच्छा बाप्पांना सांगायची आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणून झालं, <clears throat> इच्छा सांगितली, हा तांदळाचा किंवा मुगाचा घेतलेला दाणा त्या कागदावर ठेवायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, पुन्हा अथर्वशीर्ष म्हणायचं आणि पुन्हा हा तांदळाचा दाणा तिथे ठेवायचा. असे 7च्या 7ही तांदळाचे किंवा जे मुगाचे दाणे घेतलेत त्यापैकी काहीही 7 वेळा अभिमंत्रित करून त्या कागदावर ठेवायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर त्या कागदाची घडी करायची आहे. आता ही घडी तुम्हाला उद्या पूर्ण दिवसभर गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे, उचलायचं नाही, काहीच नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी चतुर्थी समाप्त झाली की ती पुडी तिथून उचलायची आहे आणि ही पुडी तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. जशी जशी तुमची इच्छा पूर्ण होत होईल, म्हणजे मी कर्जमुक्तीसाठी करते, थोडंसं कर्ज कमी झालं की त्यातला हिरवा मूग किंवा तांदूळ काढायचा आणि आपल्या घराच्या बाहेर कुठल्याही एखाद्या झाडाखाली, चांगल्या शुभ झाडाखाली किंवा तुळशीखाली टाकून द्यायचा. पुन्हा 8 दिवसाने अजून थोडं कर्ज कमी झालं, पुन्हा तांदळाचा दाणा तिथे टाकायचा. समजा तुम्ही नोकरीसाठी करताय, हा उपाय केल्यानंतर 2 दिवसात जर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी फोन आला तर तुम्हाला एक तांदळाचा दाणा काढायचा आहे आणि घराच्या बाहेर तुम्हाला एखाद्या झाडाखाली किंवा तुळशीखाली टाकायचा आहे. पुन्हा 2 दिवसानंतर तुम्हाला जर फोन आला की तुमचं सिलेक्शन झालं तेव्हा दुसरा तांदळाचा दाणा काढायचा आहे. पुन्हा 3 दिवसात फोन आला की तुमचं जॉईनिंग झालं तेव्हा दुसरा तांदळाचा दाणा काढा. म्हणजे असं एक एक स्टेप बाय स्टेप जशी तुमची इच्छा पूर्ण पूर्ण होत येईल तसे तांदळाचे किंवा मुगाचे घेतलेले दाणे तुम्हाला घराच्या बाहेर टाकत जायचे आहे. आणि ज्या दिवशी तुमची ती इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी जो काही कागद आहे तो कागद कापरासोबत किंवा घराच्या बाहेर म्हणजे कापूरसोबत जाळा किंवा घराच्या बाहेर टाकून द्या, चालेल. बघा ह्या उपायाने सुद्धा पुढची चतुर्थी येण्याच्या आत तुम्हाला रिझल्ट दिसेल आणि तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल तरी 100% पूर्ण झालेली असेल. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगते. हा तिसरा उपायसुद्धा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. शक्य असेल तर सकाळी करा, नाही तर मग दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. तुम्हाला काय करायचं आहे तर पांढऱ्या रुईचं एक मूळ घ्यायचं आहे, सफेद रुईचं मूळ, सफेद रंगाचा कागद किंवा कापड आणि त्याच्यासोबत तुम्हाला 21 दुर्व्यांची जुडी, 21 नाही तर 11 दुर्व्यांची जुडी तरी घ्यायची आहे. देवघराच्या समोर बसायचं, गणपती बाप्पांची मूर्ती वगैरे असेल तर अभिषेक घाला किंवा फक्त धुवून स्वच्छ ठेवा, त्याला हळदी कुंकू सगळं अर्पण करा, धूप दीप सगळं करून घ्या. जो सफेद कागद किंवा कापड घेतलेला आहे तो गणपती बाप्पांच्या समोर ठेवा, त्याच्यावरती पांढऱ्या रुईचं मूळ ठेवा, त्याच्यासोबत थोडे तांदूळ तिथे अर्पण करा, 21 किंवा 11 दुर्व्यांची जोडी त्याच्यावरती ठेवा, त्याला हळदी कुंकू अर्पण करा आणि त्याच्यानंतर याची एक पुडी बनवा. पुडी बनवल्यानंतर तुम्हाला ती गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती त्यांना सांगायची आहे, यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. 5 मिनिटांनंतर ती पुडी तुम्हाला तिथून उचलायची आहे. 5 मिनिटांनी किंवा अगदी तुम्ही वेळाने उचलली तरीही चालेल, काही वेळाने उचलू शकता तुम्ही. ती पुडी तुम्हाला उचलायची आहे आणि तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. खिचा असेल खिच्यामध्ये ठेवा, इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडते तुमच्यासोबत ठेवा, एखादी मुलगी बघायला जाते तुमच्यासोबत ठेवा. महत्त्वाच्या ज्या ज्या कामांसाठी तुम्ही जसे जसे बाहेर पडाल तशी तशी ती पुडी तुमच्यासोबत तुम्ही ठेवा. कायम यश मिळत राहील, प्रगती होत राहील, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा.